तालुक्यातील मौजे बहाळ गावाचे सरपंच राजेंद्र मोरे, ग्रामपंचायत कार्यालयातील शिपाई शांताराम बोरसे तसंच एक खाजगी व्यक्ती सुरेश ठेंगणे ह्या तिघ माणसांना अँटी करप्शन धुळेच्या पथकांनी 2 लाख रुपयाची लाच घेताना अटक केलेला आहे. या संदर्भात अँटी करप्शन ब्युरो धुळेकडून मिळालेली माहिती अनुसार बहाळ ह्या गावातील रहिवासी असलेला एक 70 वर्षीय तक्रारदार माणूस, त्याची बहाळ गावामध्ये शेतजमिनी असून सादरची शेतजमिनीवर बहाळ ग्रामपंचायतकडून हक्क दाखवून ही जागा परस्पर इतर व्यक्तींना भाडेतत्व देण्याबद्दल तक्रारदार यांनी माननीय कोर्टाकडून कायमस्वरूपी मनाई हुकूम आणलेला होता. या मनाई हुकूमला पुढे कोर्ट कचेरी होऊ नये यासाठी सरपंच मोरे व बोरसे ह्या दोघांना मिळून तक्रारदार यांच्याकडून प्लॉट खरेदी करणे देण्याची मागणी केली. तक्रारदार यांनी याला नकार दिल्यानंतर त्यांनी 10 लाख रुपये रक्कम हे लाच स्वरूपात मागितली. नंतर हे डील 5 लाख रुपयामध्ये डन झाल्यानंतर तक्रारदार यांनी धुळे अँटी करप्शनकडे तक्रार केली आणि त्याबाबत खात्री झाल्यानंतर धुळे अँटी करप्शन ब्युरो.